रणनीती टाइम्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. जगभरातील महिला आज घडीला कोणत्या क्षेत्रात कमी नाहीत याचा प्रत्यय नेहमीच आपल्याला येत असते. सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रापासून ते राजकीय सत्ता चालवण्यापर्यंत महिला आज पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करताना पाहायला मिळते. देशभरात आठ मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून साजरा करण्यात येतो. विविध ठिकाणी उपक्रमांनी महिला दिन साजरा केला जातो. संघर्षवादी महिलांचा सन्मान केला जातो. महिला व कुटुंबाची मोठी व महत्त्वाची जबाबदारी सांभाळत असतात. कोणत्याही क्षेत्रात निरपेक्ष, निर्भीडपणे काम करत आहेत. त्याच अनुषंगाने गांधीनाथा रंगजी बाल विद्यालय येथे महिला दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे, अनेक क्षेत्रातील महिला मान्यवर उपस्थित होते व शाळेचे मुख्याध्यापिका नीता मोहोळकर, शिक्षिका अनघा कोताडिया, वैशाली रणदिवे, सविता कस्तुरे, सुप्रिया पौळ, रेणुका पौळ, अमृता दहीहंडी, वैशाली काळे आदी शिक्षकेतर कर्मचारी, पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खूप छान मुलं करत आहेत. प्लीज टाळ्या वाजवा.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि Bell button press करा.
Like, comment, and subscribe.
लाईक आणि शेअर करा.